मग जाऊन पाणी नाही यायचं. आमचे बैल ज्यांना मी पाळतो आणि जसं की तुम्ही बघितलंच असेल, ते जे घर आहे ते बैल ह्याच बैलांचं आहे, यादवांच्या बैलांचं आहे.
हम्म.
आणि तिकडे जे तुम्ही जे हे बघितलं बैलांचं, ते पण आमचंच होतं.
नमस्कार मित्रांनो, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललो आहे खेडला माझ्या मामाच्या गावाला, खेड मानी या ठिकाणी.
हॅलो, अगं गावीच आहे, गावीच आहे. तू काल फोन केला ना मला?
आता आपण बस पकडले महाडवरून खेडला जायला.
हा, अगं नाही, मला बरं नव्हतं, ताप भरलेलं, झोपलेली.
आता आपण कशेडी घाटामध्ये आहोत.
मग नंतर दवाखान्यात
तर आपण तिकडनं मग नंतरला मुंबईला जाणार आहोत सहा तारखेला.
नाही जायला.
तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. हे बघू शकता कशेडी बोगद्यात जायला रस्ता आहे. आता खेडवरून आम्ही रिक्षा पकडले, आता मानीला चाललो आहे. जगबुडी नदीचा ब्रिज
तुला नाही ना.
पोहोचले सगळे. फायनली मी आता आलो आहे माझ्या मामाच्या गावाला, मानी आहे इथे बुद्धवाडीमध्ये. यांचं घर आहे. घरच्या बाजूला आता नवीन कंपाऊंड बांधलं आहे मामाने, गेट वगैरे आहे. इकडे पण मैदान आहे, क्रिकेट रोड खेळू शकतो ते पण आहे. आणि खूपच शांत गाव आहे. तर मी कमीत कमी तीन चार वर्षांनी आलो गावाला, मानीला, आजोळी माझ्या. आता आलो आहे तिथे मला आता इकडचेच व्हिडिओ बघायला भेटतील. संध्याकाळी आमचा नदीवर जाण्याचा प्लॅन आहे, तिकडचे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. तोपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
हे आपलं घर. आलो आणि जरा आराम केला, आता चाललो आम्ही नदीवर. नदी दाखवतात मानीची कशी आहे ती बघूया. गरम पण खूप होतं इकडे. आजूबाजूला परिसर आहे, रानात चाललो आपण नदीवर. झोपलो त्यामुळे जरा झोप पूर्ण नाही झालं वाटतंय. बघूया आता जाऊ नदीवर, जरा फ्रेश होऊया मस्त की. पण त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. फायनली आता आलो आहे नदीवर. ही आपली नदी मानी बुद्धवाडीची.
मला पण घे.
आता आम्ही सगळे भाऊ चालले पोहायला.
हो का सचिन काका, बाबा वाचला पूर्ण तिथपर्यंत काय लास्ट पर्यंत
हो काय
हा.
कमी पाणी आहे.
फ्लोनी.
हा आमचा मोगली बघा,
ऋषी काका,
मोगली
ऋषी काका बाबा सांग.
फुल एक्सायटेड पोहायला इकडे.
उडी मारायला उडी मारायला भीती वाटते.
आता जाऊया पाण्यामध्ये, बघा किती पाणी खोल आहे ते. इकडे बघ, इकडे बघ.
उतर.
मामा याल चालत तुम्ही इथं, एवढंच आहे.
आव्हा नाही खोल.
हम्म आलो आलो.
अरे मला घे ना ऋषी काका आणि फेक ना ऋषी काका.
चला आता जाऊया पोहायला.
चल, जेवलोय मी आताच.
आणि फेक. मग जाऊन पाणी नाही यायचं.
ही लाईन कसली आहे त्याच्यामध्ये?
काका माझी व्हिडिओ
काय आलं?
लाईन लाईन येते.
मी असं पाण्यात डुबतोय.
लाईन येते. गेला मोबाईल आहे गेला. अच्छा, हाताला लागलं मग काही कुठली गोष्ट जातेच जाते.
हॅलो, मी आहे राजू रोहित मुंबे आणि माझे काका आहेत कोण, विवेक शिंदे काका.
हम्म अजून आता कुठं आलायस तू?
आणि तू आणि तुम्ही प्लीज या काकांच्या व्हिडिओ सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि हे हे बघा आमची नदी.
हम्म चला बोलत बोलत चल.
तर आम्ही आता चाललोय घरी. पोहलो बिलो मस्त. आम्ही दोन व्हिडिओ काढले, ते दोन व्हिडिओ प्लीज आमचे बघा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा पुढ पुढच्या वर्षी कुठे जायचं.
Okay okay. हे आपल्या नदीचं सांग, नदी कशी आहे आपली, कसं पाणी आहे नदीचं?
आपली नदी आपली नदीचा फोर्स जास्त आहे, पण आपल्या नदीमध्ये पाणी जास्त नाही आहे.
हम्म
हेच फक्त आपल्या नदीमध्ये जास्त आहे, एवढं काय नाही. आणि आपण दाखवतोय आमची, आपण झाडं पण दाखवू शकतो तिकडचे.
हम्म हम्म दाखवतो.
तिकडचे बघा झाडं. तर हे बघा आमचे झाडं.
बोल.
आणि हे झाडं खूप हे आहेत. मग हे झाडं जास्त म्हणजे हे असंच म्हणजे असं नदीवर हवा येण्यासाठी बनवलंय.
उगवल्यात. काका झाडांशिवाय आपल्या सावली भेटू नाही शकत ना, म्हणून आपल्याला इकडे झाडं उगवली.
हम्म. अच्छा.
आणि चला आता आपण तुम्हाला आपली गाव दाखवतो, आपलं पूर्ण गाव.
हम्म.
हाय, ते आता आपलं गाव आलंय. फक्त अजून थोडं पुढे गेलं की आपलं पूर्ण मेन गाव येईल. आधी आपण ह्या म्हणजे बाकीच्या आपल्या ओळखीची जी माणसं आहेत त्यांचं गाव दाखवूया.
तुला आवडतं गावाला?
हां हो, जास्त जास्त गावची नदी आवडते.
तुला आवडतं गावाला? हम्म. हे सर्वांनी खेडमध्ये आलेलो आहे. मानी या बुद्धवाटीमधली घरे दाखवतो तुम्हाला.
आणि हे जे हे जे घर दिसतंय माझे शेतीवाले बाबा आहेत, त्यांच्यासोबत मी शेती करतो आणि बैलांना पाळतो.
हम्म. हम्म. हम्म.
तुम तुम्ही माझे व्हिडिओ बघितले नसतील शेती करताना, पण मी तुम्हाला खरं सांगतो की मी शेती करतो.
हम्म. हां.
फक्त ते बैल म्हणजे माझ्या घरी येत नाही, मी त्यांच्याकडे येऊन काम करतो.
हम्म. अच्छा अच्छा. तिकडे लाल परी चालले बघा.
आमचे बैल ज्यांना मी पाळतो.
हम्म.
आणि जसं की तुम्ही बघितलंच असेल, ते जे घर आहे ते बैल ह्याच बैलांचं आहे, या दोघांच्या बैलांचं आहे. आणि तिकडे जे तुम्ही जे हे बघितलं बैलांचं, ते पण आमचंच होतं.
हम्म.
तर तुम्ही बघितलंच असेल.
हम्म.
तर हिला राग आलाय, मग आपण चलूया, नाही तर ती हे पूर्ण झाड तोडून टाकेल. काकी झाडाकडे हिच्यापेक्षा जास्त ताकद नाहीये.
हम्म. हम्म. <laughs>
आता तुम्ही बघत असाल हे जे तिकडे दिसत आहे ते स्किन कलरचं घर, ते तर आपलंच घर आहे, तुम्ही बघितलंच असेल.
हां. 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 आम्ही नाही बघितलं, आम्हाला दाखवा.
तर तुम्हाला आम्ही दाखवतच आहे.
हम्म.
तर हे बघा, तिकडे जे बसलेत ना आई, तुम्हाला दिसत असेल.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी तुमच्यासाठी साईडला होतो म्हणजे तुम्हाला दिसेल. ते बघा,
हम्म. हो हो.
फसतील नाही ना उघडे तर कोण.
हा बघू शकता आजूबाजूचा आमचा नजारा. या मामाच्या गावच्या आजूबाजूचा अशी झाडं तिकडे बघा, मोठमोठी सागवान बिगवान अशी सायाची अशी झाडं वगैरे आहेत. आणि ते आपलं समोर घर आहे.
घर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. दुपारी आलो एवढं दाखवलं नव्हतं, आता पुन्हा दाखवतो मी. पुढे राजवीर चाललं आहे. राजवीरची गप्पा मारून कसं तुम्हाला वाटलं ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. खूप बोलका पोपट आहे आमचा. अरे
तर हे आमचं घर आहे, तुम्ही बघतच असेल. तर हे
हां
अं, हे या काकांची मम्मी आणि ते जे ती जी बसली आहे ना ती मा ती पण माझी आई आणि ही माझी काकी आणि हे माझे काका होते.
हां हां ओके. हां, चल.
चला आतमध्ये जाऊया.
फायनली आता आमची फणसाच्या गरांची भाजी झालेली आहे आणि टेस्ट करते आता आमचा राजवीर. भाजी आणि चपाती खातोय. इकडं बघ. हां, कशी झाली भाजी मला सांग.
खूप मस्त झालं.
हां, एकदम भारी झाली भाजी.
हा हम्म, खूप चालून झाले.
झाली चांगली भाजी. हो
सॉरी, मी तुम्हाला नाही जाऊ शकत.
हां. तर आपला सकाळपासून व्हिडिओ कंटिन्यू चालू होता. आता एंड करायचा वेळ आला आहे. राजवीर पण बसला आहे बाजूला माझ्या. आम्ही दुपारी मस्त गेलो, आराम केला, नंतर नदीवर गेलो, फुल धमाल केली आणि संध्याकाळी आता मस्त पाऊस पडला थोडासा, एन्जॉय मस्त केला आम्ही. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजवीरला पण कमेंट करून सांगा तो कसा बोलतो व्हिडिओमध्ये वगैरे. तर आता भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तो tata, bye bye, take care. आणि बोल, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा असं बोलतो राजवीर.
आमच्या चॅनल सबस्क्राईब प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब अँड लाईक आणि कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा.
कमेंटमध्ये पाठवा की पुढच्या दिवशी कुठे जायचं आहे, तिथे आपण जाऊ.
ओके, चल, बाय बाय, गुड.